आणि आता बातमी आहे ती अण्णांच्या उपोषणासंदर्भात. अण्णांच्या उपोषणाच्या सहाव्या दिवशी तरी आता सध्या अण्णांचं समाधान करण्यात सरकारला यश आलेलं आहे असं वाटत नाही. तीन तासांची मॅरेथॉन बैठक झाली, मात्र ही बैठक सुद्धा निष्फळ ठरली, कारण ठोस आणि लेखी आश्वासन न मिळाल्यामुळे अण्णांनी आपलं उपोषण सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलाय. पण उद्या बारा वाजेपर्यंत अण्णा उपोषण मागे घेतील असा विश्वास girish mahajan यांना वाटतोय.
अण्णांची सरकारच्या मंत्र्यांसोबत तीन तास बैठक. तीन तासांच्या बैठकीत कोणताही तोडगा नाही. उपोषण मागे घेण्यास अण्णांचा स्पष्ट नकार. तब्बल तीन तास मंत्री गिरीश महाजनांसोबत अण्णांची बैठक झाली. अडीच तासानंतर केंद्रीय राज्यमंत्री भामरेही आले, पण बैठक अखेर निष्फळ ठरली. केंद्र सरकारनं पाठवलेल्या प्रस्तावावर अण्णांचं समाधान झालंच नाही. लोकपाल आणि लोकायुक्तांच्या मागणीसंदर्भात कुठेही मागं पुढे हटण्याची अण्णांची तयारी नाहीये.
रात्री उद्या सकाळी केंद्राशी मान्य केंद्रीय मंत्री या ठिकाणी आले आहेत, भामरे साहेब आलेले आहेत, ते मी मान्य मुख्यमंत्री महोदय सुद्धा त्या ठिकाणी अण्णांशी बोलतील. केंद्राशी आम्ही संपर्क साधून आहोत. अण्णांचे जे दोन प्रश्न महत्वाचे आहेत लोकपाल लोकायुक्तांचे, ते या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत, त्याच्यावर अण्णाही समाधानी आहेत. कृषी मूल्य आयोगाच्या संदर्भातला जो प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये आम्ही थोडं वरती केंद्राशी चर्चा करणार आहोत. मला वाटतं उद्या हा विषय दुपारपर्यंत बारा एक वाजेपर्यंत हा सगळा मार्गी लागेल आणि अण्णांचं उपोषण संपेल अशी अपेक्षा मला आहे.
अण्णांचे जे जे काही प्रश्न आहेत, मग ते लोक आयुक्ताचा असो किंवा लोकपालचं असो किंवा कृषी मूल्य आयोगाला स्वायत्तता मिळायचं असेल किंवा स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी, तर याच्यावर दिलखुलास चर्चा झाल्यात. अण्णांच्या अपेक्षा ज्या होत्या त्या मांडल्यात. आम्ही आमच्या सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत या बाबतीत काय काय निर्णय घेतली याची माहिती दिली. तर मला वाटतं उद्यापर्यंत याच्यातनं निश्चित मार्ग.
उपोषणाला सहा दिवस पूर्ण झालेत. तासागणिक तब्येत बिघडत चालली आहे. पण या आधीचा अण्णांचा सरकारसोबतचा अनुभव वाईट राहिलाय आणि त्यामुळेच अण्णा आता फार विश्वास ठेवण्याच्या मूडमध्ये नाहीयेत असंच एकंदर दिसतंय.
girish mahajan इथं आले, तीन तीन तास त्यांनी खोलीमध्ये चर्चा केलेली अण्णांशी, मात्र ते त्यांना समजावू शकले नाहीत. त्यानंतर केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे आले, त्यांनी देखील समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र अण्णांना ज्या गोष्टी हव्यात त्या कागदावरती हे सरकार देऊ शकलेलं नाहीये. अर्थात या अगोदरचा अण्णांचा या सरकारचा जो अनुभव आहे तो अतिशय वाईट आहे आणि म्हणूनच अण्णांचं ठाम मत आहे की मला माझी प्रत्येक मागणी ही कागदावरती हवी आहे. अर्थात उपोषण सध्या अण्णांचं सुरूच आहे. कॅमेरामॅन रोहित देशपांडेसह मी Vaibhav Kulkarni, T V nine Marathi, राळेगणसिद्धी.
आजवर अण्णा हजारे सरकारवर टीका करत असले तरी मुख्यमंत्र्यांबद्दल ते थोडे नरम होते, पण आज मात्र अण्णा हजारेंचा मुख्यमंत्र्यांवरचा संताप चांगलाच समोर आला. तर राज ठाकरेंनी देखील राळेगणसिद्धीमध्ये जाऊन मोदींचा समाचार घेतलाय.
जे उपोषण चाललेलं आहे, खरं म्हणजे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी उपोषण करू नये. त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही जवळजवळ सगळ्या मान्य केलेल्या आहेत.
मुख्यमंत्र्यांनी अण्णांच्या नव्वद टक्के मागण्या मान्य केल्याचा दावा केला आणि अण्णा चांगले संतापले. मुख्यमंत्री आता मनातूनच उतरल्याचा घणाघात अण्णांनी केलाय.
राज्य सरकारतर्फे सांगितलं जातं नव्वद टक्के मागण्या मान्य झाल्या. ही जनतेची दिशाभूल आहे. अरे किती खोटं बोलावं, याला सीमा लागते.
आणि आताची सगळ्यात मोठी बातमी, थेट जाऊयात राळेगणसिद्धीमध्ये अण्णा मीडियाशी बोलतायत.
रस्त्यावर टाकतो, बटाटे रस्त्यावर टाकतो, कांदे रस्त्यावर टाकतो, हे यांना दिसतं डोळ्याने, पण आंधळे झाले, पाहून आंधळे झाले.
लोक लोकायुक्त आणि लोकपाल, लोकायुक्त संदर्भात संयुक्त जी ड्राफ्टिंग कमिटी आहे त्यासाठी पण तयार आहेत नवीन ड्राफ्ट तयार करायला, आणि लोकपालचं तर दहा तारखेपर्यंत.
लोक आयुक्तावरती ड्राफ्टिंग कमिटी करायला तयार आहेत. आता त्यासाठी पाच माणसं, पाच मंत्र्यांची नावं त्यांची आणि पाच आमची अशी जातील. कमिटी नेमण्याचं काम झालंय, पण अजून गॅजेट नाही. तुम्ही निर्णय घेतला तर पुरावा काय? सरकारने पुरावा द्यायला पाहिजे ना की असं गॅजेट आम्ही हे निर्णय झाला सरकारचा, अजून कोणतं गॅजेट नाही, त्याच्यावर विश्वास केला.
अण्णा उद्या उद्या पुन्हा दोघं ते येणार आहेत तुम्हाला भेटायला.
आलं तरी काय होणार? परत जनतेची दिशाभूल. आता अण्णा उपोषण सोडणार असं सांगणार. प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत उपोषण सुटणार नाही.
आंदोलनाची धग वाढू लागलेली आहे अण्णा, कालपासून आंदोलनाची धग वाढू लागलेली आहे, त्याची झळ आता केंद्र आणि राज्य सरकारला बसायला लागलेली आहे. अशा स्थितीमध्ये ती कमी व्हावं म्हणून ह्या सगळ्या बैठका घेण्यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकार प्रयत्नशील आहे का?
असं असू शकतं, असं असू शकतं. ज्या वेळेला आंदोलनाची धार वाढायला लागते त्यावेळेला सरकारचे असे प्रयत्न होतात. कसं का होईना आश्वासन द्यायचे आणि लोक नाराज येताना खुश करण्याचा प्रयत्न करायचा, असं असू शकेल. लोकांना ही जी धार वाढायला लागलेली आहे तर ती धार रोखण्याचाही खोटी आश्वासनं देणं आणि ती धार कमी करणं असाही उद्देश असला पाहिजे. नाही तर एवढे दिवस कशाला झाले, सहा दिवस झाले.
तुम्ही आज निक्षून सांगितलंय का, जर प्रॉपर काही असेल, आज दुपारी जसं बोलले आमच्याशी तसं त्यांना बोललेत का की असं असेल तर या, नाही तर नको?
बोललो ना, हे बोललं त्यांना की काही ठोस पावलं उचलणार असेल तर या. आजच विरोध केला होता, येऊ नका. ठोस निर्णय घेणार असाल तर या. नुसतंच आश्वासन द्यायचे आणि वेळ काढूपणा करायचं याला काय अर्थ आहे?
उद्या ते परत येणार आहेत, तर उद्या आपण परत चर्चा करणार का त्यांच्याशी?
नाही, आले तर चर्चा नाकारता येत नाही, पण नुसत्या चर्चेने प्रश्न सुटणार कसे? तुम्ही ठोस निर्णय घ्या ना. आता आम्ही त्यांना सांगितलं, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ना, जसे आम्ही लोक आयुक्त कमिटी, लोक आयुक्ताचा कायदा करा, त्याच्यावर जॉईंट कमिटी, हे जसा निर्णय झाला तसं पंतप्रधान कार्यालयाचा जबाबदार सेक्रेटरी, मंत्री त्यांना बोलवा. आमचे तीन लोक, त्यांचे तीन लोक जाणकार याच्यातले, आणि बसा आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती एक एक विषय घेऊन चर्चा करा. स्वामीनाथन आयोगाचा रिपोर्ट काय म्हणतो असे बसून चर्चा करा, आणि जर एकमत झालं तर मग आम्ही त्याच्यावर जरूर विचार करू. पण एकमत नाही झालं तर मग बाकी उपोषण सुटणार नाही. हे शेतकऱ्यांचं आजही आत्महत्या आज चालू आहेत ना, रोज कुठं ना कुठं बातम्या येतात शेतकऱ्यांची आत्महत्या. हे आत्महत्या झाली तर शेतकऱ्यांचं ओरड होतं घरामध्ये, मुलं बायका सगळ्या रडतात, हे पाहतात, पण आंधळे झाले सगळे, आंधळे झाले.
तुमचा तुमचा हा जो प्रस्ताव आहे पंतप्रधान कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी येऊन चर्चा करा,
अण्णा
सांगितलं ना.
नाही त्याला ते ते मान्य आहे का त्यांना? या प्रस्तावाला त्यांनी मान्यता दिली आहे का?
नाही, आता ते मला म्हणाले तुम्हाला आज रात्री ना सकाळी निरोप पाठव.
अण्णा लोकपालचा मुद्दा लोक
अण्णा, लोकपाल आणि लोकायुक्त या दोनच मुद्द्यावर मंत्री तुमच्याशी अधिकपणे बोलतायत, पण कृषीच्या संदर्भात ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही आत्ता बाहेर पण म्हणाले की त्यांचाच अभ्यास खूप कमी आहे. तर अशा वेळेस हे मंत्री चर्चेला येणं कितपत योग्य वाटतं की जे खरंच या क्षेत्रातले अभ्यासू आहेत, हुशार आहेत?
नाही, आता फक्त इथे चर्चा करून प्रश्न सुटणार नाही. सरकारमधले आणि आमचे तज्ज्ञ लोक जे स्वामीनाथन कमिटीचा अभ्यास केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल जाण आहे, असे सरकारमधले तीन लोक आणि आपले तीन लोक, त्यांनी चर्चा करावी, त्यांनी याच्यातून ठरवावं आणि मग आम्हाला पटलं तर आम्ही माघार घेऊ त्याला.
अण्णा शेवटचा प्रश्न.
अन्ना, आज आपकी जो मुलाकात हुई girish mahajan जी के साथ में, चार साढ़े करीब चार घंटे की मीटिंग थी, क्या निष्कर्ष निकला उस मीटिंग का? लोकायुक्त बिल में ड्राफ्टिंग की कुछ बात सामने आई थी, तो क्या आपको वो मांगे मंजूर, उनकी जो उनकी जो चेंजेस है, बदलाव है, वो आपको मंजूर हैं? क्या उन्होंने बताया आपको क्या क्या बदलाव किए हैं?
हमें मंजूर नहीं है, उनके प्रस्ताव में कोई ऐसा ठोस निर्णय नहीं है, ये तो जनता की दिशा भूल करने वाला निर्णय है.
इसलिए हम लोग अभी ये आंदोलन जो जारी है वो जारी रहेगा, उसमें हम रुकावट नहीं, वो जारी रहेगा।
ये तो लोकायुक्त का ड्राफ्ट वो आपके सामने लेके आए थे, वो तो ये तो लोकायुक्त का ड्राफ्ट वो आपके सामने लेके आए थे। लोकपाल की नियुक्ति के लिए क्या बोला उन लोगों ने?
लोकपाल के अभी सुप्रीम कोर्ट ने जो उनको दट्टिया दिया है और सुप्रीम कोर्ट ने जो डेट दिया है अट्ठाईस, अभी उनका कहना कि जब सुप्रीम कोर्ट ने हमें डेट दिया कि इस ये डेट के अंदर सर्च कमेटी का रिपोर्ट लाओ तो हमें करना पड़ेगा, अभी उसमें डिले नहीं होगा, ऐसा बता रहा है।
हम्म हम्म। इसके अलावा कल वापस मिलने आएंगे आपसे, वो ऐसा बोल के गए हैं, तो क्या आपने उन्हें कुछ बदलाव, कुछ सुझाव दिए हैं बदलाव के, और वो उन सुझावों के साथ बदलाव करके वापस आने वाले?
नहीं, मैं उनको बताया कि आप और हम चर्चा करके प्रश्न नहीं छूटेगा।
हम्म
स्वामीनाथन आयोग और किसान के प्रश्न पर जिनको ज़्यादा ज्ञान है, जिनके जो लोग इसके बारे में अच्छे जानते हैं, तीन लोग आपके और तीन हमारे, बैठिए चर्चा करिए और उसमें समाधान निकल गया तो जरूर सोचेंगे।
हम्म।
अण्णा, उद्या मुख्यमंत्री प्रयत्न करणार आहेत, मुख्यमंत्री तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करणार आहेत असं कळतंय.
आ?
मुख्यमंत्री कदाचित फोनवरती तुमच्याशी चर्चा करतील, मीडियाच्या माध्यमातून काय सांगणार सांगणार त्यांना?
नाही नाही, मुख्यमंत्री एकदा नाही दोनदा नाही अनेक वेळेला चर्चा झाल्या. नुसतं चर्चा करून प्रश्न कसा सुटणार? तुम्ही ठोस निर्णय घ्या ना, तर प्रश्न सुटेल. आज शेतकऱ्यांची अवस्था काय पाहतो आपण, त्याच्यावर कोणी बोलत नाही, नुसतं चर्चा करतात तर निघून जातात.
अण्णा, तुमची तब्येत अण्णा तुमची तब्येत आणि वय पाहता तुम्ही उपोषण किती काळ सुरू ठेवणार?
आज पण मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं? मुख्यमंत्र्यांशी आजही बोलणं झालं?
कधी नाही, आज नाही.
आज
अण्णा, तुमची तब्येत आणि वय लक्षात घेता तुम्ही अजून उपोषण किती काळ सुरू ठेवणार तुम्ही?
उपोषण, तुमची तब्येत लक्षात घेता उपोषण आणखीन किती काळ सुरू ठेवणार?
उपोषण किती काळ चालू ठेवणार? अजून पाच दिवस तरी मला काही होणार नाही. मी जवान आहे, आर्मीचा जवान आहे आणि मनाचा जवान आहे. मी ठरवलंय, जवान असताना ठरवलं, जोपर्यंत जगायचं ते समाज आणि देश हितासाठी, हे ठरवलं.
पर अनशन कब तक जारी रहेगा अन्ना?
म्हणून मी शरीराने शरीराने वय एक्क्याऐंशी झालं, पण अजून मनाने तरुण आहे मी.
पीएमओचे जे मंत्री आहेत ते आल्याशिवाय तुम्ही उपोषण संपवणार नाही. दत्तवाढ खात्याचे जे मंत्री आहेत.
अण्णा, जे दोन मंत्री आज तुमच्या तुमची भेट घेतले, त्यांच्या भेटीत काही सकारात्मक काही समोर येत नाही, त्याऐवजी दुसरे कोणी पाठवावेत असं तुम्हाला वाटतं का केंद्राने?
कोणी आलं तरी याच्यातलं जाणकार असल्याशिवाय प्रश्न सुटणार नाही.
मग हे दोघे जाणकार नाहीत?
खोलात जाऊन त्यांचा अभ्यास नाही.
अनशन कब तक जारी रहेगा अन्ना आपका?
शरीर में प्राण है तब तक.
नहीं, पर क्या लोकपाल की नियुक्ति तक इंतजार करेंगे या फिर अगर आपको आश्वासन दिया गया एक बार फिर लिखित में तो उस चीज को मानेंगे आप इस बार?
नहीं, अभी ये लोक लोक आयुक्त का तो उन्होंने निर्णय लिया.
हम्म
हमारे पांच और सरकार के पांच मंत्री, उनमें अभी ड्रॉप ड्राफ्ट तैयार होना, गैजेट निकालना है.
हम्म हम्म
सरकार ने गैजेट निकालना, गैजेट में पब्लिश करना ताकि वो बदले ना.
हम्म हम्म।
दूसरा है कि हाँ, लोक आयुक्त लोक आयुक्त और जो चर्चा होगी ड्राफ्टिंग कमेटी के लिए जो चर्चा होगी, मुंह जबाने नहीं, वीडियो कैमरा ऑन कैमरा चर्चा होगी.
और ये आपको मंजूर है, ये वाली चीज लोकायुक्त की? हम्म हम्म, ठीक है।
देश राज्य की जनता को पता होना चाहिए कि क्या चर्चा हुई, पारदर्शकता है.
हम्म।
मुझे एक बात एक बात का जरा दुख हुआ, आज अहमदनगर में जो हमारा मोर्चा गया था, हमारे बहनें हैं बहनें उन्होंने कहा कि हम कलेक्टर ऑफिस में गए, कलेक्टर ऑफिस में और कलेक्टर ऑफिस में वो निवेदन देने के लिए गए तो कलेक्टर आए नहीं लेने के लिए. वो क्या बोले, प्रोटोकॉल प्रोटोकॉल. अरे प्रोटोकॉल, ये अंग्रेजों का प्रोटोकॉल तो आप लेकर चले आजादी में, वो तो अंग्रेज था, उन्होंने बनाया था प्रोटोकॉल. जनता मालिक है, सामूहिक प्रश्न लेकर कोई जनता आती तो चाहे कलेक्टर है, तहसीलदार है, सी ओ है, ऑफिसर ने वो लेने के लिए आना चाहिए, चेयर में बैठकर नहीं. वो मालिक है ना, आप सेवक है. मालिक आते और सेवक बैठकर बोलता है, ये क्या प्रोटोकॉल है आजादी में? इसीलिए हम अभी आंदोलन में मुख्यमंत्री जब बात करेंगे तो मैं उनको बताऊंगा ये ये प्रोटोकॉल निकाल दो, ये अंग्रेजों का प्रोटोकॉल क्यों रखा आजादी में?
अन्ना, जो ड्राफ्ट था लोकायुक्त वाला, उसमें कल आपने कितने बदलाव सुझाव कितने दिए थे और क्या सारे मान लिए गए हैं जो आपने सुझाव कल कुछ बदला
क्या
जो चाहिए उसमें बदलाव?
ड्राफ्ट? नहीं नहीं, ड्राफ्ट में सरकार ने एक ड्राफ्ट बनाया और हमारा एक ड्राफ्ट है, उस पर चर्चा हुई है.
हम्म, ठीक।
ठीक आहे, ठीक आहे, thank you. ठीक आहे, ओके.
कलेक्टरवर कलेक्टरवर कारवाई कलेक्टरवर कारवाईची मागणी करणार का?
चला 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 चला.
नहीं नहीं, कलेक्टर का क्या दोष है?
कलेक्टरवर?
कलेक्टर तो हुक्म का ताबेदार है, चुप बैठो ना तो कान काटेगा.
ठीक आहे, चला.
व्यवस्था बदलनी, सिस्टम बदलनी.
उपोषण सुरूच ठेवण्याचा.